श्री स्वामी समर्थ. बघा, आपल्याला दसऱ्याच्या दिवशी आपट्याच्या पानांचा, अडीच पानांचा अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. आता यावर्षी 2025मध्ये दसरा 2 ऑक्टोबर 2025 वार गुरुवार या दिवशी आलेला आहे. या दिवशी आपण आपट्याची पानं ही पूजेसाठी आणत असतो आणि ह्याच पानांचा आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी, इच्छापूर्तीसाठी किंवा आपल्याला विजय प्राप्तीसाठी अडीच पानांचा उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्ही दिवसभरात केव्हाही करू शकतात. दसऱ्याच्या दिवशी तुमची सकाळची देवपूजा झाल्यानंतर तुम्ही हा उपाय केला तरी चालेल. ज्यांना सकाळी वेळ नसेल त्यांनी दुपारी किंवा संध्याकाळी हा उपाय केला तरी चालेल. यासाठी तुम्हाला आपट्याची पानं आणायची आहे. आता हा उपाय करताना आपल्याला ही आपट्याची पानं स्वामींच्या मूर्तीसमोर किंवा फोटोसमोर ठेवून हा उपाय करायचा आहे. आता बऱ्याच जणांकडे स्वामींची मूर्ती नसेल किंवा फोटो नसेल, मग त्यांना प्रश्न पडेल की हा आम्ही उपाय कुठे करायचा. तर बघा, आपण आपल्या घरात सर्व देवांना आपट्याची पानं ठेवत असतो, एक एक आपट्याची पानं ठेवत असतो. मग आपण हा उपाय सर्व देवांना आपट्याची पानं ठेवल्यानंतर करायचा आहे आणि त्यानंतर ज्यावेळेस आपण ही आपट्याची पानं उचलू त्यावेळेस आपल्याला प्रत्येक देवाचं एक एक पान असं आपल्याला अडीच पान उचलून घ्यायचं आहे. मग तुम्ही तुमच्या कुलदेवीला, गणपती बाप्पांना, दत्तगुरूंना, ज्या ज्या देवांना आपट्याची पानं अर्पण केलेली असेल त्यातील एक एक आपट्याचं पान आणि अर्ध आपट्याचं पान असं अडीच आपट्याचं पान उचलून तुम्ही त्यावर सेवा करायची आहे. सेवा ही अत्यंत प्रभावी अशी सेवा आहे आणि उपाय देखील अत्यंत प्रभावी आहे. आपल्याला विजय प्राप्तीसाठी हा उपाय करायचा आहे. जर का तुमचं एखादं काम होत नसेल तर त्यावेळेस तुम्ही ह्या पानांवर सेवा करून विजय प्राप्तीसाठी ही पानं तुम्ही तुमच्याबरोबर घेऊन जाऊ शकतात. लक्ष्मी प्राप्तीसाठी करत असाल तर तुम्ही ही पानं तुमच्या तिजोरीत ठेवू शकतात किंवा तुम्ही तुमच्या कामात यश मिळावं यासाठी हा उपाय करत असाल तर तुम्ही ही पानं तुमच्या स्वतःजवळ ठेवू शकतात. आता हा उपाय कोणीही करू शकतं, स्त्री, पुरुष, मुलं, मुली, हा उपाय कोणीही करू शकतं. प्रत्येकजण आपल्यासाठी हा उपाय करू शकतो. हा उपाय फक्त दसऱ्याच्याच दिवशी आपल्याला करता येतो. वर्षातनं एकदाच हा उपाय करता येणार आहे, त्यामुळे आपण वर्षातून एकदा दसऱ्याच्या दिवशी हा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यानंतर ही पानं आपल्याला वर्षभर तशीच आपल्याजवळ तिजोरीत ठेवायची असते. पुढच्या वेळेस दसऱ्याला आपण जो पुन्हा नवीन उपाय करू त्यावेळेस ही जुनी पानं निर्माल्यात टाकायची आणि नवीन पानं आपल्याजवळ ठेवायची आहे. आता उपाय कसा करायचा बघा, स्वामींची मूर्ती असेल, फोटो असेल तर तुम्हाला स्वामींच्या फोटोजवळ मूर्तीसमोर अडीच पानं तुम्हाला ठेवायची आहे. ज्यावेळेस तुम्ही हा उपाय करायला घेणार आहात त्यावेळेस तुम्हाला धूप दीप प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि ही अडीच पानं तुम्हाला तुमच्या हातात घ्यायची आहे.
त्यानंतर तुम्हाला बघा, विजय प्राप्तीसाठी आपण उपाय करतो, त्यामुळे आपल्याला ह्या सेवा कंपल्सरी करायच्या आहे आणि सांगितल्या पद्धतीनेच आपल्याला तेवढ्याच सेवा करायच्या आहे. तुम्हाला 11 माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. 11 वेळा तुम्हाला नवार्णव मंत्राचा जप करायचा आहे. नवार्णव मंत्र ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा मंत्र तुम्हाला 11 वेळाच म्हणायचा आहे. त्यानंतर विजय सूक्त तुम्हाला एक वेळा म्हणायचा आहे. विजय सूक्त तुम्हाला नित्यसेवेच्या पुस्तकात मिळून जाईल किंवा तुम्ही गुगलला सर्च केलं तरी तुम्हाला विजय सूक्त मिळेल. विजय सूक्त तुम्हाला एक वेळाच म्हणायचा आहे. 11 माळी श्री स्वामी समर्थ मंत्र याचा जप करा आणि 11 माळी नवार्णव मंत्र याचा जप करा. यानंतर ही पानं पुन्हा आपल्याला स्वामींच्या फोटोसमोर ठेवायची आहे. त्या दिवशी संपूर्ण दिवसभर पानं तशीच राहू द्या. झोपताना तुम्ही ही पानं उचलून घेऊ शकतात किंवा दुसऱ्या दिवशी सकाळी पानं उचलली तरी चालेल. आणि ही पानं आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी उपाय केला असेल तर आपल्याला तिजोरीत ठेवायची आहे. तुम्ही तुमच्यासाठी केला असेल तर तुम्हाला तुमच्याजवळ ही पानं ठेवायची आहे. आता ज्यावेळेस तुम्हाला असं वाटतं की माझं हे काम व्हायलाच पाहिजे, माझं हे काम होत नाहीये, अडलेलं खूप काम असेल, त्यावर एखाद्या कामावर तुम्हाला विजय पाहिजे असेल तर त्यावेळेस तुम्हाला ही आपट्याची पानं घ्यायची आहे आणि तुम्हाला पुन्हा ह्या सेवा करायच्या आहेत. या सेवा पुन्हा करून मग ही पानं तुम्हाला तुमच्याबरोबर घेऊन जायची आहे. बघा, जसा मोबाईल रिचार्ज आपण वेळोवेळी करतो तसंच ह्या पानांना देखील आपल्याला वेळोवेळी रिचार्ज करायचा आहे. दसऱ्याला एकदा सेवा केली आणि पानं ठेवून दिले असं चालत नाही. तुम्हाला जर का काही गोष्टींवर विजय प्राप्त करायचा असेल, एखादं काम व्हावं असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्हाला ही पानं घेऊन त्यावर तुम्हाला ह्या सेवा पुन्हा करायच्या आहे. 11 माळी श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप, 11 माळी नवार्णव मंत्राचा जप, एक वेळा विजय सूक्त आणि मग हे पानं तुम्हाला तुमच्याबरोबर त्या कामाच्या ठिकाणी घेऊन जायचे आहे. बघा, तुमची कामं नक्कीच 100% होणार आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. हा उपाय फक्त दसऱ्याच्याच दिवशी आपल्याला करता येणार आहे. धन्यवाद.